अकोल्यात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सरकारने तात्काळ सातबारा कोरा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज राष्ट्रीय समाज पक्षाने शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी धरणे आंदोलन करत सरकारला झणझणीत इशारा दिला. सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले असून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनही सादर करण्यात आले. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष केशव श्रीकृष्ण मुळे यांनी स्पष्टपणे सांगितले की शेती आता चोरट्यांचा सौदा ठरत असून महाराष्ट्रात दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतात. त्यांनी सरकारवर टीका करत म्हटलं की उद्योगपतींच्या सोळा लाख कोटींच्या कर्जमाफीत कुठलीही समिती न लागणाऱ्या सरकारला शेतकऱ्यांच्या पंचवीस हजार कोटीच्या कर्जमाफीसाठी मात्र समिती पाहिजे का? निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सातबारा कोरा करण्याचे जाहीर आश्वासन दिले होते, मात्र आजपर्यंत त्याची अंमलबजावणीच झाली नाही. ही शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी बाब आहे. मुळे यांनी यावेळी मेट्रो महामार्ग प्रकल्पासाठी सरकार सहज कोट्यावधींची तरतूद करतं, मात्र अन्नदात्यांप्रती अशी उदासीनता का, असा सवाल उपस्थित केला. जर लवकरात लवकर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली नाही तर राष्ट्रीय समाज पक्ष तीव्र आंदोलन उभं करणार असा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं गेलं आहे. आता शासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.